72 तासात पंचनामे नाही, इंटिमेशन करणं, 72 तासात इंटिमेशन मोबाईलवर करणं हे जरी कायद्याने क्रॉप इन्शुरन्स कंपनीला द्यायचं असलं तरी या परिस्थितीला अनुसरून अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी आज वीज खंडित झालेली आहे, अनेक ठिकाणी नेटवर्क चालत नाही, त्यामुळं मोबाईलनी इंटिमेशन होत नसल्यामुळं मी काल आयुक्तांना, संभाजीनगर विभागाच्या आयुक्तांना मी स्वतः सांगितलं, परभणीच्या कलेक्टरांना मी स्वतः सांगितलं, बीडच्या कलेक्टरांना सांगितलं, नांदेड हिंगोलीच्या कलेक्टरांना सांगितलं की तुम्ही तात्काळ कंपन्यांना आदेश काढा की इथं ऑफलाईन सुद्धा इंटिमेशन 72 तासाच्या आत जे शेतकरी देतील ती घ्या. आणि कृषी विभागाच्या कृषी सहाय्यकांना आणि मंडळ अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं की त्या ठिकाणी लगेचच्या लगेच तुम्ही ऑफलाईन 72 तासाच्या आत या ठिकाणी इंटिमेशन घ्या.